राम राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, मी आम्ही आता तीन मित्र चाललोय. हे बघा, नितीन, रवी आणि मी. आता आम्ही चाललोय सिद्धटेकला. कारमध्ये आता आम्ही. ड्रायव्हर आहेत नितीन शेठ गाडेकर. मित्रांनो, आता आम्ही कॉफी पितोय बघा. नितीन शेठ, रवी तिघं पण कॉफी पितोय. आम्ही आता बघा सिद्धटेक मध्ये पोहोचलोय. ही आपली भीमा नदी आणि सिद्धटेकचं मंदिर बघा गणपती बाप्पाचं. हे बघा, पण माझ्या भरपूर ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं असेल, आपण इथून राशनला जातो. आता आम्ही मित्र मित्र आलोय दर्शन करायला. मित्रांनो, आम्ही आता पोहोचलोय बघा सिद्धटेक मंदिराच्या जवळ. गाडी पार्क केली आहे, आता चाललोय मंदिरात. मित्रांनो, हे बघा मंदिराच्या जवळ आलो. आता प्रवेशद्वारातून प्रवेश करतोय. इकडे सर्व बघा. नमस्कार बाबा. मी प्रथमतःच मंदिरात आलो. या लय वेळा इथून गेलो मी, लय वेळा मंदिरातून गेलो, सॉरी बाहेरून गेलो, पण दर्शन केलंच ना. आज ह्यांच्या नादाने माझ मंदिरात आलोय मी. हे अष्टविनायकपैकी एक गणपतीचं मंदिर आहे.
परत मग आपण जोडायचं. हा माणसं घेऊन जायचं. मागायला लागले मग जाऊ जोडून.
मित्रांनो, आमचं दर्शन झालंय. आम्ही दर्शन करून आलो. गणपती बाप्पाच्या मंदिरात बाहेर पडतोय.
इतना मागना डायरेक्ट डायरेक्ट.
हे पूर्ण मार्केट आहे.
बेकार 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 नावच घेऊ नको तू, काय सांगायचं.
आता आम्ही पेढी खरेदी करतोय बघा.
राठोड.
नितीन भाऊने घेतलंय परिसर.
सगळेच आहेत का?
बाकीचे बरेचसे दुकान आहेत अशी.
झोपलात का राठोड? झोपला का नाही?
मित्रांनो, आता आम्ही बाहेर आलोय बघा.
मी तिथे फोटो काढू.
मित्रांनो, आता आम्ही बघा इथं वडापाव खायला आलोय. दर्शन वगैरे केले मस्त पैकी, पेढे पण घेतले. तुम्ही आता बघितलं, इथं सगळा रसवंतीचा आवाज येतोय बघा. एक रसवंती इकडे, रसवंती इकडे, रसवंती रसवंती, सगळा आवाज येतोय. आता उन्हाळा चालू होतोय, त्यामुळे इकडे चांगला सीझन आहे आता यांचा बघा. इथे एक रसवंती, इकडे एक आहे, तर इकडे नुसता आवाज रसवंतीचा येतोय. मी बघा इकडे मंदिर. मित्रांनो, हे बघा वडापाव खायला बसलोय. वडापाव आलेला आहे. आम्ही सगळेच आहे. नाश्ता वगैरे करून आता आम्ही निघालोय मंदिरात. मागे मंदिर राहिलं. चला आता आपण जाऊया घरी.
पुलाच्या वर पाणी होतं.
आम्ही न- आता गाडी पार्क केली, मला थोडं थांबून जाऊ इथे नदीवर. हे बघा,
बोटिंग बघू.
इथं कुठेतरी मासा होता एक मेलेला मासा. तो का तिथे कावळा गेला बघा. ते कावळ्या ते त्या माशाला उचलाय बघतात बाहेर, पण त्यांना काय उचलणार. बघा आता परत गेला कावळा. झूम करतो अजून. हो बघा, हा दुसरा कावळा, हा तिसरा कावळा. त्यांना काय बाहेर काढताच येणार नाही.
मित्रांनो, आत्ता संध्याकाळी मी बघा मळ्यात आलोय. आज इथं जागरण गोंधळ आहे. बघा, आरती चालू आहे. मित्रांनो, काल रात्री खूप उशीर झाला, काही ब्लॉग बनवला नाही. आत्ता बघा मी ब्लॉग एडिट करताना लक्षात आलं आपण ब्लॉग एडिट केला नाही, कारण रात्री खूप उशीर झाला आलो आणि नंतर झोपलोच आम्ही. चला मित्रांनो, तो ब्लॉग इथेच संपतो. माझा ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल नवीन असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.